आज आपण बेसनचा घोळ चपातीला लावून मस्त भन्नाट असा नाश्त्याचा पदार्थ पाहणार आहोत की जो तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता, मुलांच्या टिफिनला देऊ शकता किंवा जेवणासाठी सुद्धा बनवू शकता. तर इथे मी अर्धी वाटी बेसन घेतलेला आहे. बेसन थोडंसं जाडसर आहे, तुम्ही थोडंसं बारीक असलेलं बेसनसुद्धा इथे वापरू शकता. तर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं करत पाणी घालते म्हणजे जेणेकरून कुठल्याही प्रकारचे त्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. तर इथे तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ जर आवडत असेल तर त्यामध्ये थोडंसं घालू शकता. तर त्यानंतर आता हे चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे, एकदम सरसरीत असं बॅटर करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने सरसरीत असं हे मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही एक 5 मिनटं साईडला ठेवून देऊ शकता किंवा सगळं साहित्य घालून एक 5 मिनटं ठेवून देऊ शकता, कारण थोडंसं जाडसर इथे मी बेसन वापरलेलं आहे. बॅटर तयार करून घेतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कसुरी मेथी थोडीशी घालायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेलं गाजर घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही भाज्यासुद्धा ॲड करू शकता. थोडीशी शिमला मिर्च, थोडंसं बारीक चिरलेली कोबी यामध्ये तुम्ही घालू शकता. तर हलकासा किंचित ओवा घालते, कारण थोडंसं बेसन आहे त्यामुळे. त्यानंतर लाल तिखट पाव चमचा, चिमटभर हळद घालायची आहे. वाटल्यास तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा यामध्ये घालू शकता लाल तिखटच्या ऐवजी. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळं जिन्नस एकत्र करून घ्यायचं आहे. तर ज्यावेळी घरी मी बेसन बनवलं होतं त्यावेळी थोडेसे धने आणि जिरे यामध्ये घातलेले होते. जर तुम्हाला आवडत असेल तर वेगळे तुम्ही धने किंवा जिरेपूड यामध्ये घालू शकता, त्याने आणखीन छान अशी टेस्ट येते. तर आता हे सगळे जिन्नस इथे मी एकत्र करून घेतलेले आहेत. हलकंसं पाणी यामध्ये घालते, कारण थोडंसं घट्टसर बॅटर दिसत आहे, थोडंसं जाडसर बेसन आहे त्यामुळे लगेचच पाणी शोषून घेतं. तर थोडंसं आणखीन पाणी घालून मी अशा पद्धतीने सैलसर याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. हे पहा, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर किंवा टोमॅटो जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आता हे बॅटर बाजूला ठेवून देऊयात. तर इथे शिल्लक राहिलेल्या गव्हाच्या पिठाचा एक गोळा इथे मी घेतलेला आहे. त्याला पीठ लावून घ्यायचं आणि नेहमी आपण रेग्युलर जशी चपाती लाटतो त्या पद्धतीनेही मी लाटून घेते. तर सुरुवातीला थोडंसं लाटून त्यानंतर तेल लावून घेते, हलकंसं पीठ लावून घेते आणि त्यानंतर फोल्ड करून पुन्हा एकदा छान अशी ही चपाती लाटून घेते. जसं आपण नॉर्मल नेहमी चपाती लाटतो त्या पद्धतीनेच ही चपाती आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तर हे पहा, अशा पद्धतीने जशी आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने इथे मी चपाती लाटून घेतलेली आहे.
थोडीशी पातळ अशी ही चपाती मी लाटून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर गुबगुबीत अशी तुम्ही चपाती लाटून घेऊ शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने ही चपाती लाटून झालेली आहे. तवासुद्धा चांगला असा तापलेला आहे. त्यानंतर हलकंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे खाली आपली चपाती चिकटणार नाही. नॉर्मल जो चपातीचा तवा असतो ना तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर तेल सगळीकडे चांगलं असं लावून झाल्यानंतर चपाती आपल्याला दोन्ही साईडने सुरुवातीला चांगली अशी भाजून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम इथे मी लो टू मीडियम ठेवलेली आहे आणि लो टू मीडियम गॅसवर आपल्याला चपाती छान अशी भाजून घ्यायची आहे. तर लो टू मीडियम गॅसवर का, तर हे मी पुढे सांगणारच आहे. लो टू मीडियम गॅसवर चपाती छान अशी दोन्ही साईडने भाजून घ्यायची, कारण इथे आपण व्हेज पराठा बनवणार आहोत, व्हेज ऑमलेट पराठा. तर त्यासाठी खरपूस पराठा होण्यासाठी आपण लो टू मीडियम गॅसवर दोन्ही साईडने चपाती छान अशी भाजणार आहोत. तुम्ही जर हा पराठा गरमागरम खाणार असाल तर तुम्ही खरपूस असा हा पराठा भाजू शकता, पण तुम्ही मुलांच्या टिफिनला देणार असाल तर मीडियम टू हाय फ्लेमवर चपाती दोन्ही साईडने भाजून घ्या, म्हणजे बराच वेळ पराठा मऊ राहील, नाहीतर मग कडक राहण्याची शक्यता असते. जर तुम्ही गरम गरम खाणार असाल तर खरपूस असा हा पराठा खूप छान लागतो. तर लो टू मीडियम गॅसवर दोन्ही साईडने सुरुवातीला मी चपाती छान भाजून घेतलेली आहे. त्यानंतर दोन्ही साईडला तेल लावून घेतलेलं आहे. दोन्ही साईडला छान असं तेल लावून घ्यायचं. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. दोन्ही साईडने चपाती छान भाजून झाल्यानंतर यावर आपल्याला हे बेसनचा जो आपण घोळ तयार करून घेतलेला आहे, जो मिश्रण तयार करून घेतलेला आहे ते घालायचं आहे. बेसनचं मिश्रण चपातीवर पसरवण्याआधी ज्यावेळी आपण दोन्ही साईडने चपाती भाजतो त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि लो गॅस केल्यानंतर चपातीवर बेसनचं मिश्रण पसरून घ्यायचं आहे. पसरून झाल्यानंतर 1-2 मिनिटातच तुम्ही पाहू शकता वरून मिश्रण पूर्णपणे सुकलं जातं आणि त्यानंतर यावर तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून यासाठी घ्यायचं कारण परतल्यानंतर खाली पराठा चिकटू नये, त्यासाठी सुरुवातीला वरतून तेल लावून घ्यायचं आहे. सगळीकडून छान असं तेल लावून झालं की परतून दुसऱ्या साईडने देखील आपला हा पराठा छान असा भाजून घ्यायचा आहे.
तर तुम्ही पाहू शकता वरतून मिश्रण बऱ्यापैकी आपलं सुकलेलं आहे. आता परतून दुसऱ्या साईडने सुद्धा छान असा खरपूस भाजून घेऊया. तुम्ही पाहू शकता खालतून मस्त खरपूस आपला हा पराठा भाजला गेलेला आहे. एक 2 ते 3 मिनिटातच खालतून सुद्धा छान असा आपला पराठा भाजला जातो आणि परतून पुन्हा एकदा तुम्ही पाहू शकता छान असा पराठा आपला भाजला गेलेला आहे. तर थोडंसं तांदळाचं पीठ तुम्हाला आवडत असेल किंवा रवा आवडत असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता, म्हणजे कुरकुरीत असा हा आपला पराठा तयार होतो. तर दोन्ही साईडने छान खरपूस असा हा पराठा भाजला गेलेला आहे. मस्त गरमागरम सॉससोबत खाऊ शकता किंवा नुसता देखील खायला खूपच छान लागतो. वरतून तुम्ही चीज घालू शकता किंवा त्याला थोडंसं टॅमॅटो सॉस लावून घेऊ शकता किंवा मेयोनीजसुद्धा लावून घेऊ शकता. तर इथे आपला व्हेज ऑमलेट पराठा तयार झालेला आहे. मस्त खरपूस असा हा आपला पराठा तयार होतो आणि अगदी फटाफट तयार होतो. मुलांच्या टिफिनला देऊ शकता किंवा पटकन काहीतरी भूक लागली असेल तर अशा पद्धतीने तयार करू शकता. शिल्लक राहिलेली कणिक असेल तर त्यावेळीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने नाश्त्याचा पदार्थ बनवू शकता. अगदी सोप्यातला सोपा पण पटकन होणारा पदार्थ आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला वाटल्यास आवडत असेल तर वरतून टोमॅटो सॉस, मेयोनीज किंवा चीजसुद्धा घालून तुम्ही हा पराठा खाऊ शकता. तुम्ही हा पराठा मुलांच्या टिफिनला देऊ शकता किंवा एरवी पटकन भूक लागली असेल तर त्यावेळीसुद्धा फटाफट हा बनवून घेऊ शकता. तर फक्त मुलांना द्यायचं असेल डब्यासाठी तर चपाती मीडियम टू हाय फ्लेमवर भाजून घ्या, म्हणजे बराच वेळ मऊ असा हा पराठा आपला राहतो. तर तुम्ही पाहू शकता आतून छान लेअर सुटलेले आहेत चपातीला आणि छान चमचमीत असा हा आपला खरपूस व्हेज ऑमलेट पराठा तयार होतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक.